मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकत आहे.
आवाज नको.
माझ्या शाळेचे नाव लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. आदरणीय शाळा प्रमुख आणि पूज्य गुरुजन, मी आणि माझ्या मित्रमैत्रिणी, आज एकोणीस फेब्रुवारी. या आजच्या मरा या आजच्या दिवसाचे महत्त्व म्हणजे मराठी राज्याचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या दिवशी शुक्रवारी शके पंधराशे एकावन्न म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा दिवस मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्ण दिवस होता. कारण की याच दिवशी सह्याद्रीच्या कुशीतील किल्ले शिवनेरीवर राजमाता जिजाऊंना पुत्र पुत्रप्राप्ती झाली आणि गडावर आनंदाचा कल्लोळ उडाला. वाद्ये कडाडू लागली, झांजा झणाणू लागल्या, न नगारखान्यातील सनई चौघडे झडू लागले. तो दिवस होता सोन्याचा, तो दिवस होता आनंदाचा, तो दिवस होता रत्नांचा. गडाचे तोंड साखरेहून गोड झाले होते. सह्याद्री हसू लागला, सह्याद्री हसू लागला. मावळी भूते आनंदाने बेहोश होऊन नाचू लागली. पुत्र कोणाला झालाय? पुत्र शिव शहाजी राजांना झालाय, पुत्र जिजाऊंना झालाय, पुत्र महाराष्ट्राला झालाय. शिवाई देवीच्या कृपेने छत्रपती शिव शिवाई देवीच्या कृपेने पुत्र जन्माला आला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. यातील एका अक्षरात रामायण साठवलेले होते, एका अक्षरात महाभारत साठवलेले होते आणि एका अक्षरात शिवभारत साठवलेले होते. आणि तीनही अक्षरात स्वराज्य घडविण्याचे स्वराज स्वराज्य घडविण्याचे सम चिरंजीव सामर्थ्य साठवलेले होते. राजकारण करताना लोकाभिमुख व्हावे म्हणून महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून लोक सामान्य जनतेच्या अडचणी सोडवल्या. महाराजांचे धार्मिक धोरण उदार होते. महाराजांनी धर्माच्या बाबतीत प्रजेत कधीही भेदभाव केला नाही. हिंदूंच्या देवळाप्रमाणे मुसलमानाचे म मस्जिद व दर्गे यांच्याही देणग्या त्यांनी चालू ठेवल्या. ख्रिस्ती लोकांच्या प्रार्थना मंदिरांनाही त्यांनी जपले. कुराणाचाही त्यांनी मान राखला. त्यांच्या सैन्यात सर्वांना समान स्थान होते. कोणी पठाण होते तर कोणी मुसलमान होते. इब्राहिम खान हा तर त्यांच्या तोफखान्यातील प्रमुख होता. आग्र्याच्या कैदीत त्यांची सेवा करणारा मदारी मेहतर, त्यांचा खाजगी कारभारी मुल्ला हैदर हे जातीने जरी मुसलमान होते तरी ते संपूर्ण स्वराज्याचे निष्ठावंत सेवक होते. शिवाजी महाराजांचे चारित्र्य निर्मळ होते. ते नीतिमान होते. स्त्रियांविषयी त्यांना मोठा आदर होता. याबद्दल त्यांच्या शत्रूंनीही त्यांची प्रशंसा केली आहे. ते मातृपितृभक्त होते. ते गुरुजनांचा आदर करत. ते ते साधू संतांनाही मान देत. ते साधू संतांनाही मान देत. गोरगरिबांची काळजी घेत. ते एक थोर राष्ट्र थोर श्रेष्ठ राष्ट्रपुरुष होते. अ, अ, महाराजांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके.
पंधराशे शहाण्णव म्हणजेच नऊ सहा फेब सहा जून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. महाराजांच्या कौ कर्तृत्वामुळे ते इतके महान आहेत की ते फक्त महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण राज्य, संपूर्ण देशाचे स्था सन्मान स्थान बनले होते. त्यामुळेच आपल्याला म्हणावे लागते, हा राकट देशी देश मराठी, नवरत्नांची खाण, इथेची लढले स्वराज्यासाठी शिवराय आपले महान, शिवराय आपले महान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.